तुझं पूर्ण नाव सांग बेटा.
समीक्षा सोमनाथ ठोकळ.
बघ, मी तुला काही इंग्रजी वाक्य विचारतो मराठीतून, ते तू वाचन करायचे. हां, हत्ती मोठा आहे.
The elephant is big.
पण उंदीर छोटा आहे.
But the mouse is small.
चहा गरम आहे.
Tea is hot.
पण आईस्क्रीम थंड आहे.
But ice cream is cold.
लाल बूट स्वच्छ आहेत.
The red shoes are clean.
पण निळे बूट अस्वच्छ आहेत.
But the blue shoes are dirty.
गौरव तरुण आहे.
Gaurav is young.
पण त्याचे आजोबा म्हातारे आहेत.
But his grandfather is old.
काळा दगड खरबडीत आहे.
The black rock is rough.
पण पांढरा दगड गुळगुळीत आहे.
But the white smooth stone is smooth.
निळा शर्ट ओला आहे.
The blue shirt is wet.
पण पिवळा शर्ट कोरडा आहे.
But the yellow shirt is dry.
गुलाबी खुर्ची मऊ आहे.
The pink chair is soft.
पण तपकिरी खुर्ची कडक आहे.
But the brown chair is hard.
पहिलं झाड उंच आहे.
The first tree is tall.
पण दुसरं झाड छोटं आहे.
But the other tree is smooth, short.
नाही, परत सांग. पण दुसरं झाड छोटं आहे.
But the other tree is soft.
Short, short. टाळ्या वाजवा रे समीक्षासाठी.